पाण्याची पातळी वाढते, मुसळधार पाऊस सुरू आहे, परंतु 50-50 वर्ष आमच्या बाप दादांनी वाट पाहिली, मात्र या हरामखोरांनी गुजरातला पाणी देण्याचा जो घाट घातला आहे, केंद्राने प्रकल्प रद्द करण्याचं धाडस केलंय आणि राज्यकर्ते महाराष्ट्रातले खोटं पत्र देऊन भूलथापा देत आहेत. मात्र आता आमची ही पिढी या भूलथापांना बळी पडणार नाही. आमच्या हक्काचं नार पारचं पाणी आता गुजरातला वाहून जात आहे, हे पाणी आमच्या खोऱ्यामध्ये आलं पाहिजे आणि म्हणून शाश्वत आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे की ज्यावर 2.5 लाख एकर जमीन ओलिताखाली येणारी वितरण व्यवस्था आहे. 22 TMCचं धरण 54 वर्षात फक्त 10 वेळेस भरलं. कसं मन्याडचं खोरं जिवंत राहील, कसं आमचं पांदण डावा कालवा जिवंत राहील, कसं आमचा दामदा उजवा डावा कालव्याला पाणी येईल, कसं आमच्या पाचोऱ्यापासून पुढच्या कालव्याला पाणी येईल. आणि म्हणून आज आम्ही जोपर्यंत प्रशासकीय मान्यता कोणत्या निधीतून देणार आणि कधी देणार याचा शाश्वत पर्याय देत नाही, ठोस पर्याय देत नाही, तोपर्यंत आंदोलन थांबवणार नाही.